हातमाग उद्योग हा आपल्या इतिहासाचा, संस्कृतीचा आणि आत्मनिर्भरतेचा महत्त्वाचा भाग, मंत्री छगन भुजबळ. हातमाग उद्योग हा आपल्या इतिहासाचा, संस्कृतीचा आणि आत्मनिर्भरतेचा महत्त्वाचा भाग आहे. त्यादृष्टीने महायुती सरकारच्या वतीने विणकर बांधवांच्या विकासासाठी विविध उपाययोजना करण्यात येत आहे. विणकर बांधवांसाठी विणकर समाज आर्थिक विकास महामंडळ या उपकंपनीची स्थापना केली आहे. या विणकर बांधवांना पेन्शन योजना सुरू करण्यासाठी आपण शासन स्तरावर पाठपुरावा करू, असे प्रतिपादन राज्याचे अन्न, नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री छगन भुजबळ यांनी केले. येवला येथील आसरा लॉन्स येथे राष्ट्रीय हातमाग दिनानिमित्त आयोजित कार्यक्रमास मंत्री छगन भुजबळ यांनी उपस्थिती लावली. यावेळी आयोजित कार्यक्रमात ते बोलत होते. या कार्यक्रमाचे आयोजन राज्य वस्त्र उद्योग धोरण समितीचे सदस्य मनोज दिवटे यांनी केले. यावेळी मंत्री छगन भुजबळ म्हणाले की एकोणीसशे पाच साली स्वदेशी चळवळीला सुरुवात झाली होती. ही चळवळ ब्रिटिशांच्या विदेशी वस्त्रांवर बहिष्कार टाकून स्वदेशी कापड आणि हातमागावरील उत्पादनांना प्राधान्य देण्यासाठी सुरू झाली होती. आपला देश हा विविधतेने नटलेला आहे आणि या विविधतेचे एक महत्त्वाचे रूप म्हणजे आपला हातमाग उद्योग. आजही भारतात लाखो विणकर बांधव पारंपरिक कापड विणण्याचे काम करत आहेत. त्यांचे कौशल्य, त्यांचा मेहनतीचा वारसा आणि कलात्मकता हे सर्व भारताच्या संस्कृतीचे प्रतीक असल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की महायुती सरकारने विणकरांच्या प्रश्नांची सोडवणूक करण्यास नेहमीच प्राधान्य दिले आहे. एकात्मिक व शाश्वत वस्त्रोद्योग धोरण दोन हजार तेवीस ते दोन हजार अठ्ठावीस अंतर्गत हातमाग विणकरांना उत्सव भत्ता देण्यात येत आहे. यामध्ये पुरुष विणकर यांना प्रति पुरुष दहा हजार रुपये तर महिला विणकर यांना प्रति महिला विणकर पंधरा हजार रुपये उत्सव भत्ता दिला जात आहे. पारंपरिक विणकरांचे सर्वेक्षण करून त्यांना केंद्र शासन आणि राज्य शासनाकडे नोंदणी करून ओळखपत्र देण्यात येत असल्याचे त्यांनी सांगितले. ते म्हणाले की देशात शेती खालोखाल जर कुठला प्रमुख व्यवसायात असेल तर त्यात विणकर वस्त्रोद्योगाचा समावेश आहे. प्रामुख्याने येवल्यात मोठ्या प्रमाणात विणकर आहेत. सन दोन हजार चार साली येवल्यात पैठणीचे फक्त तीन दुकाने होती. आता सुमारे चारशेहून अधिक दुकाने सुरू आहे. यातून पैठणी विणकरांना मोठा रोजगार उपलब्ध झाला आहे. प्रभू रामचंद्राच्या पदस्पर्शाने नाशिक, साईबाबांच्या रूपाने शिर्डी तर पैठणीचा विकास झालेला येवला हा पर्यटनाचा सुवर्ण त्रिकोण तयार झाला असल्याचे त्यांनी सांगितले. याप्रसंगी अधिकारी, पदाधिकारी व विणकर बांधव व भगिनी मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी सचिन वखारे, येवला.
महात्मा गांधी सुद्धा चरखा वगैरे वगैरे हा कार्यक्रम सुरू झाला. आपल्याला हे सुद्धा माहिती आहे की पुण्यामध्ये शहीद बाबू गेनू हे त्या इंग्रजी वस्त्राच्या ट्रक समोर झोपले आणि त्यांनी आपल्या देहाचं बलिदान दिलं. हा इतिहास जो आहे या वस्त्राचा फार जुना आहे. या देशामध्ये पहिल्यापासून उत्तम प्रकारची ज्यात वस्त्र निर्माण होतात. त्याचं तुम्हाला एकच उदाहरण जर बघायचं असेल तर अजंता एलोराला जा तुम्ही, आणि त्या अजंतामध्ये जे आहे वेगवेगळी चित्र काढलेली आहेत.
बाराशे वर्षापूर्वीची आहे, त्या आणखी जुनी असतील. पण मी त्याच्यात काय सांगतोय तुम्हाला, त्या प्रत्येक चित्रामध्ये ज्या महिला आहेत, काही ठिकाणी पुरुष आहेत, त्यांच्या अंगावर जसे वेगवेगळी कर्णफुलं, आभूषणं आहेत, त्याप्रमाणे वेगवेगळी वस्त्र सुद्धा आहेत. आणि आपल्याला आश्चर्य वाटलं की त्यावेळेला हे सगळं होतं. आता ते काय म्हणतो, कोकणी पॅन्ट, थ्री फोर्थ म्हणतात काय ते पॅन्ट, तर ती त्यावेळेला मी त्या चित्रामध्ये एका ठिकाणी पाहिली.